नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकूयात विचारांची ABCD. विचारांची ABCD म्हणजे काय? विचारांची ABCD म्हणजे जे आपल्या डोक्यामध्ये सतत कंटिन्यू जे विचार चालू असतात, जे ज्याची साखळी आहे ते कधीच खंडित होत नाही, अशा विचारांना आपण ABCD या कॅटेगरीमध्ये टाकून त्यांची जी चैन चालू आहे त्याला खंडित करून व जे आपले कामाचे विचार आहेत, हिताचे आहेत, अशा विचारांना आपण शिफ्ट करून जे वाईट विचार आहेत त्यांना वेगळ्या कॅटेगरीमध्ये काढून आणि जे काही कामाचे नाहीत अशा विचारांना आपण डायरेक्ट क्लीन करू शकतो. तर कशी आहे ही पद्धत, चला तर जाणून घेऊया. ए या कॅटेगरीमध्ये जे काही चांगले विचार असतात, जे समाजाचे व आपल्या परिवाराचे व अन्य कोणाच्याही हिताचे असतात, त्यांना ए या कॅटेगरीमध्ये टाकायचे आहे. बी म्हणजे जे वाईट विचार आहेत, ज्या विचाराने कोणाची हानी होते असे विचार बी कॅटेगरीमध्ये टाकायचे आहेत. सी, जे विचार सतत आपल्याला येत असतात व त्याची चैन कंटिन्यू चालू असते अशा विचारांना सी या कॅटेगरीमध्ये टाकायचे आहे. सी कॅटेगरीमधले विचार आपण नष्ट करू शकतो व कायमचे थांबवू शकतो. ते म्हणजे कसे जाणून घेऊयात. एखादा विचार आपल्याला कंटिन्यू, एखादा सॉन्ग किंवा काहीही कंटिन्यू विचार आपल्या डोक्यामध्ये सतत 10, 15, 20 सेकंदाने, 30 सेकंदाने, अर्ध्या तासाने किंवा 1 तासाने येत असेल तर अशा विचारांना आपण 3 वेळेस क्लीन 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 असे बोलायचे आहे. असे 2-3 वेळेस केल्याने तो विचार दिमागातून, आपल्या मनातून कायमचा नष्ट होतो व तो कधीही आपल्या डोक्यामध्ये येत नाही. डी हे विचार काहीही कामाचे नसतात, फक्त ते आपल्याला चेनमध्ये अडकवत असतात. तर त्याला आपण डायरेक्टली डी या कॅटेगरीमध्ये शिफ्ट करून तो विचाराची जी साखळी चालू आहे त्याला खंडित करायची आहे. Thank you.